दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संभाजी ब्रिगेडचे नेते आणि परिवर्तनवादी विचारांचे प्रचारक प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला जीवघेणा हल्ला हा एखाद्या व्यक्तीवर नव्हे, तर महाराष्ट्रातील लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि समतेच्या मूल्यांवरचा थेट हल्ला आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यभरात अनेक जिल्ह्यांमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांवर होणारे हल्ले वाढताना दिसत आहेत. या घटनांमागे संविधान विरोधी, जातीयवादी, कडव्या उजव्या विचारांची आणि गुन्हेगारी शक्तींची सक्रिय भूमिका असल्याचं स्पष्टपणे समोर येत आहे. अशा प्रवृत्तींना राजकीय पाठबळ मिळत असल्याचा धक्कादायक अनुभव वारंवार येतो आहे. यावरून सरकार आणि प्रशासनाकडे पाच स्पष्ट मागण्या मांडण्यात आल्या. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्यांवर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल व्हावेत. संबंधित आरोपींची मालमत्ता तात्काळ जप्त करण्यात यावी. हल्ल्यांमागे असलेल्या राजकीय आश्रयधारकांवर कठोर कारवाई व्हावी. जनसुरक्षा कायदा, पब्लिक सेफ्टी ॲक्ट तातडीने रद्द करण्यात यावा. मालेगावातील सामाजिक कार्यकर्त्यांना आणि परिवर्तनवादी नेतृत्वाला सुरक्षा कवच प्रदान करण्यात येण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला केला, त्या हल्ल्याचा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी नाही तर सरकारला जाब विचारण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्र जन सुरक्षा कायदा विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये पास झाला आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आदरणीय गायकवाडांवर हल्ला झाला. या निमित्ताने आम्हाला ह्या सरकारला जाब विचारायचा आहे की तुमच्या महाराष्ट्र जन सुरक्षा कायद्यामध्ये आम्ही जन आहोत की नाही, आम्हाला तुम्ही प्रजा म्हणून सामील केले आहे की नाही, तुमचा कायदा आमचं संरक्षण करतो की नाही, हा सवाल या निमित्ताने उभा राहत आहे. तसंही तुम्ही हजारो वर्षापासून आम्हाला माणूस समजत नव्हतात आणि ह्या माणसाच्यासाठी जो संघर्ष उभा झाला तो बुद्धापासून तर डॉक्टर आंबेडकरापर्यंत झाला. या संघर्षातून एक संविधान निर्माण झालं आणि हे संविधान आम्हाला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय शिकवत होतं. या संविधानाने अनेक आमचे प्रेरणा पुरुष दिले. या संविधानाला पहिल्या दिवसापासून तुमचा विरोध होता आणि म्हणून स्वातंत्र्यानंतर गांधी, दाभोळकर, कलबुर्गी, पानसरे, गौरी लंकेश यांची तुम्ही हत्या केली.
अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.